तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण अशा एका सवयीबद्दल बोलणार आहोत जी खूप साधी वाटते पण तिचा परिणाम खूप मोठा आहे. ही सवय तुमच्या आरोग्याला एका वेगळ्या मार्गावर घेऊन जाईल. फक्त 30 दिवस तुमच्या दैनंदिन जीवनशैलीत थोडा बदल करा आणि त्या बदलाचा चमत्कारिक परिणाम तुम्हाला स्वतःला जाणवेल. मित्रांनो, यामध्ये ना कुठले महागडे सप्लिमेंट लागतात, ना डाएट चार्ट, ना वेळ खाऊ एक्सरसाइज. फक्त एक गोष्ट बदलायची आहे, ती म्हणजे रात्रीचं जेवण. हो, खरंच तुम्ही जर 1 महिना रात्रीचं जेवण घेणं थांबवलं तर तुमचं संपूर्ण शरीर पूर्ण नव्यानं ऊर्जावान होईल, संपूर्ण पचनतंत्र अधिक कार्यक्षम होईल, मेंदू अधिक शांत आणि एकाग्र राहील आणि झोपही अधिक खोल लागेल. मित्रांनो, अनेक शास्त्रीय संशोधकांनी हे सिद्ध केलं आहे की रात्री लवकर जेवण किंवा उपवासामुळे शरीर स्वतःचं रिपेअरिंगचं काम स्वतःच करू लागतं. म्हणून आज आपण या साध्या पण प्रभावी प्रयोगाबद्दल जाणून घेणार आहोत, जो तुम्ही सुरुवातीला केवळ प्रयोग म्हणून कराल, पण त्याचे फायदे पाहून ती सवय म्हणून तुमच्या जीवनाचा एक भाग होऊन जाईल. चला तर मग सुरुवात करूया. फक्त 1 महिना रात्रीचं जेवण बंद करा आणि मग जादू पहा. मित्रांनो, आपल्या शरीरात एक अदृश्य पण अत्यंत शिस्तबद्ध यंत्रणा कार्यरत असते, ती म्हणजे सर्केडियन रिदम, म्हणजेच शरीराचं नैसर्गिक घड्याळ. हे घड्याळ आपल्या दैनंदिन कार्यावरती प्रभाव टाकत असतं, जसं की आपली झोपेची वेळ, अन्नपचनाची गती, हार्मोनचं प्रमाण, शरीराचं तापमान आणि रोगप्रतिकार शक्तीचं संतुलन. ही घड्याळ सूर्याच्या ऊर्जावरती चालते, म्हणजे सकाळी सूर्य उगवतो तेव्हा शरीर सक्रिय होतं, पचनशक्ती सुधारते, मन ताजं वाटतं आणि शरीर ऊर्जा निर्माण करतं. याउलट संध्याकाळी सूर्य मावळायला लागतो तसं तसं शरीर शांत होण्याच्या प्रक्रियेत जातं. म्हणून रात्री अन्न खाल्लं गेलं तर ते सहजपणे पचत नाही, कारण शरीर त्यावेळी विश्रांती घेण्याच्या स्थितीत असतं. म्हणजे तुम्ही जर रात्री उशिरा, उदाहरणार्थ 9 ते 10 किंवा 11 वाजता जेवत असाल तर तुम्ही या नैसर्गिक प्रक्रियेला थांबवत आहात. त्यामुळे अन्न नीट पचत नाही, गॅस, ॲसिडिटी, वजन वाढ, थकवा आणि झोपेच्या समस्या निर्माण होतात. या सवयींचा दीर्घकालीन परिणाम शरीरावर होतो आणि हळूहळू रोग होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे शरीराच्या नैसर्गिक घड्याळाशी जुळून वागणं हे आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, आता आपण उशिरा जेवणाचे काय दुष्परिणाम होतात ते एकदा समजून घेऊया. मित्रांनो, आपण जर रोज रात्री उशिरा जेवत असाल तर ही सवय तुमच्या शरीरावरती अनेक पातळ्यांवरती परिणाम करते. सर्वप्रथम शरीरातील इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी कमी होते, म्हणजे शरीराला साखर नीटपणे नियंत्रित करता येत नाही. याचा थेट परिणाम म्हणजे रक्तातील साखरेचं प्रमाण वाढतं आणि टाईप 2 डायबिटीज होण्याचा धोका दुपटीनं वाढतो. मित्रांनो, दुसरं म्हणजे पचनक्रिया मंदावते. रात्री शरीर झोपेसाठी सिद्ध होत असताना पचन संस्था देखील आरामासाठी सज्ज होते. अशा वेळी अन्न खाल्लं गेल्यास ती व्यवस्थित न पचता गॅसेस, अपचन, ॲसिडिटी, पोट फुगणे अशा त्रासदायक लक्षणांना आमंत्रण दिले जातं. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे झोपेचा दर्जा.
झोपेच्या आधी अन्न घेतल्याने शरीर झोपेतही पचनाच्या कामात अडकतं, त्यामुळे मेंदू आणि शरीर पूर्ण विश्रांती घेत नाही आणि दुसऱ्या दिवशी थकवा, डोकेदुखी आणि चिडचिडापण जाणवू लागतो. मित्रांनो, शेवटचा पण गंभीर मुद्दा म्हणजे शरीरामध्ये चरबीचा साठा वाढतो. मित्रांनो, उशिरा खाल्लेलं अन्न शरीर वापरू शकत नाही आणि त्याचं रूपांतर चरबीत होतं. त्यामुळे वजन वाढतं, शरीराची चपळता कमी होते आणि हृदयविकारासारखे आजार जवळ येतात. त्यामुळे उशिरा जेवण ही सवय शरीराच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरते. मित्रांनो, आता आपण बघूया की 30 दिवस नक्की कसे पाळायचे आणि त्यामुळे तुमचं आरोग्य, वजन, झोप आणि पचन यामध्ये नक्की काय फरक जाणवणार आहे. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री 7 नंतर काहीही खायचं नाही. ही सवय लावणं सुरुवातीला कठीण जाईल, पण तुम्ही जर दुपारच्या जेवणात पूर्ण आणि पोषक आहार घेतलात आणि संध्याकाळी 6:30 पर्यंत काही हलकं खाल्लं, जसं की सूप, थोडीशी उकडलेली खिचडी, एखादी रोटी किंवा फळं, तर तुमच्या पोटाला समाधानही मिळेल आणि शरीराला त्रासही होणार नाही. मित्रांनो, आता रात्री जेव्हा भूक लागते तेव्हा बऱ्याच वेळा आपण सवयीने काहीतरी खातो, पण तसं न करता कोमट पाणी प्यायला सुरुवात करा आणि पाणी थोडं गोडसर किंवा उकळलेलं असेल तर पचनावर चांगला परिणाम होतो आणि तुम्हाला त्यावेळेच्या भुकेवरही नियंत्रण मिळवता येतं. काहींना वाटेल की दूध प्यावं का, पण रात्री दूध आणि फळांचा रस किंवा गोड पदार्थ टाळावेत, कारण हे पचनात अडथळा निर्माण करू शकतात आणि शरीराला विश्रांती मिळत नाही. मित्रांनो, जेवण लवकर झालं की झोपही लवकर लागते. तुम्ही हे लक्षात ठेवा, आपल्या शरीराचं नैसर्गिक घड्याळ जेव्हा सूर्यानुसार चालतं तेव्हा शरीर स्वतःला रिपेअर करतं, डिटॉक्स करतं. झोपेत हे सगळं होत असतं. त्यामुळे झोपेच्या आधी पचन पूर्ण झालेलं असेल तर सकाळी तुम्ही एका वेगळ्याच ताजेतवाने आणि फ्रेश भावना घेऊन उठतात. या प्रयोगामुळे मेंदू शांत वाटतो, मन अधिक स्थिर होतं आणि दिवसभर कामामध्ये लक्ष लागतं. मित्रांनो, हे सगळे ऐकायला सोपं वाटतं, पण हे प्रत्यक्षात करायचं ठरवलं की सुरुवातीचे काही दिवस थोडे कठीण जातात. पण एकदा का सवय झाली की तुम्हाला स्वतःहून हा बदल आवडू लागेल. तुमचं पोट हलकं वाटेल, चेहरा तेजस्वी होईल, झोप पूर्ण होईल आणि वजन हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल आणि तुम्हाला दररोज अधिक उत्साही आणि ऊर्जावान वाटेल. मित्रांनो, 30 दिवस म्हणजे एक छोटा कालावधी आहे, पण तो जर डेडिकेशनने आणि समजूतदारपणे पाळला तर तुमचं संपूर्ण आरोग्य एक वेगळंच वळण घेईल. आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये औषध नाही, कसरत नाही, कुठलं डाएट नाही, फक्त नैसर्गिक वेळेचं पालन आणि शरीराच्या लयीत जगणं आहे. हेच खरं आरोग्य आणि हीच खरी जादू आहे. मित्रांनो, 1 महिन्याच्या या साध्या प्रयोगानंतर तुम्हाला शरीरात खूप मोठे बदल जाणवायला लागेल. पोट सतत भरल्यासारखं वाटणं थांबेल आणि हलकं वाटू लागेल. आधी जे गॅसेस, अपचन, अपायकारक ढेकरं यामुळे त्रास होता ते अचानक गायब झाल्यासारखं वाटेल. ही केवळ सुरुवात असेल. तुमचं वजन सुद्धा हळूहळू कमी होऊ लागेल. मित्रांनो, 2 ते 5 किलो इतकं वजन कमी झालं तरी तो फरक तुम्हाला तुमच्या कपड्यांमधून, आरशातल्या चेहऱ्यावरून स्पष्ट जाणवेल.
झोपेचा दर्जा इतका सुधारेल की रात्री झोपताना सहज झोप लागेल आणि सकाळी फ्रेश आणि ऊर्जायुक्त वाटेल. यामागे कारण असतं जेवण वेळेवर झाल्यामुळे शरीराला डिटॉक्स करण्यासाठी भरपूर वेळ मिळतो. मित्रांनो, ब्लड शुगर आणि कोलेस्ट्रॉल सारखे महत्त्वाचे मेटाबॉलिक मार्क्सही या सवयीमुळे नियंत्रणात येतात. तुम्हाला डॉक्टरांनी वेळोवेळी जे धोके सांगितले होते ते हळूहळू कमी व्हायला लागतील. इतकंच नव्हे तर तुमचा चेहरा उजळू लागेल, स्किनवरती एक नैसर्गिक ग्लो दिसायला लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूडमध्ये सकारात्मक बदल होईल. चिडचिडापणा, थकवा, निराशा हे सगळं मागे पडेल आणि तुमचं मन अधिक शांत, आनंदी राहू लागेल. ही जादू केवळ शरीरात नव्हे तर तुमच्या संपूर्ण आयुष्यात जाणवेल. मित्रांनो, रात्रीचं जेवण बंद करायचं म्हणजे उपाशी राहावं लागतं असं अनेकांना वाटतं, पण तसं नाही. आपण योग्य पर्याय निवडले तर शरीराला आवश्यक पोषण मिळतं आणि पचनावरही ताण येत नाही. उशिरा जड जेवण करण्याऐवजी तुम्ही रात्री हलकं आणि आरोग्यदायी काहीतरी खाऊ शकता. उकडलेली खिचडी ज्यात थोडंसं तूप असेल, साजूक गव्हाच्या रोटीसोबत पातळ वरण किंवा भाज्याचं सूप हे सर्व पर्याय पचायला सोपे असून शरीराला आरामदायक वाटतात. भात खायचा असल्यास पांढऱ्या तांदळाऐवजी ब्राऊन राईस, रेड राईस किंवा बाजरी, ज्वारी, नाचणी यांची भात हे उत्तम पर्याय आहेत. यामुळे रक्तातील साखरही झपाट्याने वाढत नाही आणि शरीरात ऊर्जा स्थिर राहते. खिचडीच्या जागी जर वेगवेगळ्या प्रकारचे मिलेट्स वापरले तर ती अधिक फायदेशीर ठरते, जसे की सात धान्य खिचडी, रागी खिचडी इत्यादी. मित्रांनो, तुम्ही कमीत कमी आठवड्यातून 5 दिवस हा नियम पाळले तर शरीर स्वतःच तुम्हाला सांगेल की हे किती फायदेशीर आहे. सुरुवातीला थोडं कठीण वाटेल, पण नंतर ही सवय तुम्हाला तुमच्या आरोग्यासाठी गिफ्ट वाटेल. मित्रांनो, आपण आपल्या शरीराला वेळ दिला, आपल्या आरोग्याच्या सवयीमध्ये थोडासा बदल केला तर आपल्याला काय मिळेल, तर आपल्याला मिळेल आरोग्य. मित्रांनो, आजचा हा विषय रात्री 7 नंतर जेवण बंद करणं हा एक छोटासा प्रयोग आहे, पण याचा परिणाम खूप मोठा आहे. फक्त 30 दिवस म्हणजे 1 महिना, पण यामध्ये तुमचं शरीर, मन, पचनतंत्र आणि झोप हे सगळं बदलून जातं. पोट हलकं होतं, झोप चांगली लागते, त्वचा चमकते आणि मनही प्रसन्न होते. ही सवय विज्ञानावरती आधारित आहे, केवळ ट्रेंड म्हणून नाही. म्हणून शेवटी मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, एकदा स्वतःला 1 महिना द्या. रात्री 7 नंतर काही खाऊ नका. दिवसात जेवायचं, रात्री शरीराला विश्रांती द्यायची. पोट, मन आणि शरीर तिघही तुमचं आभार मानतील. तुम्ही अजिबात कल्पना करू शकत नाही, पण या सवयीने जे परिवर्तन होईल ते जादूसारखं वाटतं. पण हा कुठलाही चमत्कार नाही, ही एक शास्त्रशुद्ध पद्धत आहे. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.